केंद्रीय कृषी मंत्र्याची शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा. शेतकरी बांधवांनो, कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी सन 2024 आणि 25साठी बागायती पिकांच्या क्षेत्रफळाचा आणि उत्पादनाचा दुसरा आगाऊ अंदाज जाहीर केला आहे. बागायती पिकांचे क्षेत्र गेल्या वर्षीच्या तुलनेत 1.81 लाख हेक्टरने वाढून 292.67 लाख हेक्टर झाले. बागायती पिकांचे उत्पादन 3.66 टक्केने वाढून या ठिकाणी 3677.24 लाख टनावर पोहोचले. 2023-24च्या तुलनेत बागायती पिकांचे उत्पादन 129.80 लाख टन जास्त. शेतकऱ्यांच्या कठोर परिश्रमामुळे, शास्त्रज्ञांच्या योगदानामुळे आणि सरकारच्या धोरणामुळे फलोत्पादन प्रगती करत आहे. फळे, भाज्या, बटाटे आणि कांद्याच्या उत्पादनात लक्षणीय वाढ. शेतकरी आणि शास्त्रज्ञांचे या ठिकाणी केंद्रीय कृषिमंत्र्याने मनापासून आभार आणि अभिनंदनसुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. तर सविस्तर अपडेट आता पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केंद्रीय कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी आज सन 2024 आणि 25 या वर्षासाठी देशभरातील बागायती पिकांच्या क्षेत्रफळाच्या आणि उत्पादनाचा दुसरा आगाऊ अंदाज जाहीर करताना सांगितले की बागायती पिकांचे क्षेत्र गेल्या वर्षीच्या तुलनेत 1.81 लाख हेक्टरने वाढून 292.67 लाख हेक्टर झाले आहे. त्यांनी माहिती दिली की बागायती पिकांचे उत्पादन 3.66 टक्केने वाढून या ठिकाणी 3677.24 लाख टन इतके विक्रमी झाले आहे. तर बागायती पिकांचे उत्पादन सन 2023-24च्या तुलनेत 129.80 लाख टन जास्त आहे. श्री शिवराजसिंह चौहान म्हणाले की पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली आपल्याला बागायती शेतकऱ्यांच्या कठोर परिश्रमामुळे, शास्त्रज्ञांचे योगदान आणि केंद्र सरकारच्या शेतकरी अनुकूल धोरणामुळे कृषी क्षेत्र सतत प्रगती करत आहे, ज्याच्यामध्ये बागायतींचे योगदान महत्त्वाचे आहे. केंद्रीय मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी माहिती दिली की फळे, भाज्या, बटाटे आणि कांद्याच्या उत्पादनात लक्षणीय वाढ झाली आहे, ज्याच्यासाठी त्यांनी शेतकरी बंधू भगिनींचे आणि फलोत्पादनातील शास्त्रज्ञांचे मनापासून अभिनंदन केले आहे.